कुत्रं मागं लागलंय. आपलं तिथं सामान आहे, तिथं तर आणाय निघालो आपण चाक आणि हे कुत्रं बघू आता काय करतोय सोमाला.
नमस्कार मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी पावसानं उघडीप दिली. मे महिन्यापासून कंटिन्यू पाऊस आहे बघा. आता कुठेतरी उघडीप दिल्या. आपल्या आता पॉवर टिलरला ऊस भरण्यासाठी आज पहिली पहिला दिवस आहे. आज पहिल्यांदाच भाडं आलेलं आहे मे महिन्यापासून. सोमा सकाळीच ट्रॅक्टर घेऊन गेलाय, पण कोणत्या रानात गेला हे सुद्धा माहीत नाही मला. त्यामुळे आता मी ह्या शिवारात आता जिकडं आवाज ट्रॅक्टर जाईल त्या बाजूनच मी निघालोय बघा. खूप छान प्रकारे माती लागली बघा, म्हणजे जास्तही नाही आणि कमीही नाही. यामुळे काय होतं, आता जे नवीन फुटवे येतात खालून कोंब कोंब येतात, एकदम काळसर कोंब येतात, त्यांना जास्त माती असली तर ते जास्त उचलत नाहीत. हे मापात माती पडली ना तर खूप उत्कृष्ट प्रकारे ते कोंब त्यांची हाईट वाढते.
अच्छा, ठीक है, समझ गया।
ते बघा तिथं शेड आहे ना, त्या शेडाच्या पाठीमागं आपल्या ट्रॅक्टरचं चाक आणि शीट आहे. ते आणण्यासाठी सोमाने मी निघालेलो, पण हे कुत्रं आम्हाला जाऊन देणं झालंय.
गाड्यानं म्हणजे माझाच पाय धरू दे त्यानं. ए, ते बघतंय बरं का मागं बघून.
आता गेलो.
गेलं नाही, ते येतंय परत माघारी.
माझा अवतारच कसा आहे तर काय घेणार.
गुरारलं की मागं थांबतोय.
भैया, ओ भैया.
मग आम्ही काय केलं, त्या गोट्यात कामाला भैया होता, त्याला बोलवलं आणि त्याला म्हटलं, अरे भैया उस कुत्रे को धरो, आम्ही चाक आणणे काय. तो भैया म्हणला मला दोन वेळा चावला या. मग काय सोमा तिथनंच मागे फिरायला लागला.
ए संख्या, ए नाम क्या है इसका? ए अरे यार उसका नाम क्या है? संख्या,
आहे सांग.
संख्या. यार गप्पी थोड़ा इधर आओ ना जरा मेरे पास.
कोणाला बोलवते? कुत्र्याला?
हो, तुम आओ ना जरा जल्दी नजदीक. अरे काटेगा तो फिर क्या करेगा रे वो?
धर.
तुझ्या तर आता भजे तुझ्या मागे लावतो त्याला.
फायनली दोघांनी बघा एकमेकाचा हात हातात घेऊन काम फतेच केलं.
शाबाश बेटा.
ट्रॅक्टरला चाक आणि सीट जोडली आणि निघालो घरी.